सध्या अनेक वाहनांवर हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट असल्याचं पाहायला मिळतंय, तर काही वाहनांवर अद्यापही अशा नंबर प्लेट्स दिसत नाहीयेत. परिवहन विभागानं 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणीकृत वाहनांसाठी हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवणं बंधनकारक केलं आहे. त्यासाठी अंतिम मुदत 15 ऑगस्टपर्यंत देण्यात आली आहे. 15 ऑगस्टनंतर HSRP नसलेल्या वाहनांवर वायुवेग पथकाद्वारे थेट 1 ते 10,000 रुपयांपर्यंत दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. मात्र ज्यांनी 15 ऑगस्टपूर्वी अपॉइंटमेंट बुक केली होती, परंतु फिटमेंट त्यानंतरच्या तारखेला आहे, त्यांना दंड लागणार नाही. 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणीकृत सर्व वाहनांना HSRP बसवणं कायद्यानं बंधनकारक आहे. त्यामध्ये क्रोमियम आधारित hologram, laser etch unique ID आणि नॉन रिमुव्हेबल स्नॅप लॉक असलेल्या टेम्पर प्रूफ प्लेट्सचा समावेश आहे. दरम्यान नवीन वाहनांना ही प्लेट्स आधीच बसवलेल्या असतात. HSRP बसवण्याच्या प्रक्रियेला अनेक अडचणींमुळे गती मिळालेली नाही. ऑनलाईन बुकिंगमधील तांत्रिक अडचणी, फिटमेंट सेंटरवरील गर्दी, मर्यादित प्लेट्सची उपलब्धता आणि ग्रामीण भागातील जागरूकतेचा अभाव यामुळे ही मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्यातील अनेक मेट्रो शहरांमध्ये बुकिंग स्लॉट्स सप्टेंबर 2025पर्यंत भरलेले आहेत, ज्यामुळे वाहनधारकांना अडचणी येत आहेत. आत्तापर्यंत निम्म्यापेक्षा कमी वाहनांवर या नंबर प्लेट्स लावण्यात आल्या आहेत. यापूर्वी मार्च 2025, एप्रिल 2025 आणि जून 2025 अशा तीन वेळेस मुदतवाढ देण्यात आली, पण तरीही अनेक वाहनधारक यामध्ये उदासीन असल्याचं दिसतंय. राज्यात सुमारे 52 लाख वाहन मालकांनी HSRP करता अर्ज केला असल्याचीही माहिती मिळत आहे.